चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्घुस इथं लाईनमनला मारहाण करण्यात आली आहे. लाईनमनला मारहाण केल्याचा आरोप करत स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांविरोधात पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. सूरज परचाके हे गेल्या 4 वर्षांपासून घुग्घुस इथं लाईनमन म्हणून कार्यरत असून त्यांच्याकडे नकोडा आणि उसगाव येथील देखभालीची जबाबदारी देण्यात आली आहे. नकोडा गावात वन फेज कनेक्शन बंद करण्यात आलंय. त्यानंतर सूरज परचाके यांनी लाईन दुरुस्त करण्यासाठी मदतनीस पाठवून वीज जोडणी पूर्ववत केली. त्यानंतर सूरज उसगावला जात असताना नकोडा गावचे सरपंच किरण बांदुरकर आणि त्यांच्या साथीदारांनी त्यांना सार्वजनिक ठिकाणी बांधून मारहाण केली. या घटनेनं वीज विभागात कार्यरत लाईनमन आणि इतर कर्मचारी संतप्त झाले असून हल्लेखोरावर कडक कारवाई करण्याची मागणी ते करत आहेत. या प्रकरणी पोलिसांनीही तक्रार नोंदवून तपास सुरू केला आहे.
मी 7 महिन्यापासून नकोडा आणि उसगावमध्ये काम करतो.
स्टार्टिंग से लेना पहले.
आज मी उसगावला जात असताना ACC कंपनीजवळ मी फोनवर बोलत असताना सरपंच साहेब आले, किरण बांदुरकर. मी म्हटलं त्यांना नकोडा जात आहो ना, उसगावला जात आहे, मला उसगावला काम आहे. ते म्हणे का मला DPवर काम आहे, तुम्ही चला. तर मी तिथं गेलो, त्यांनी DPO न नेता आंबेडकर चौकात नेलं मला, आंबेडकर पुतळ्याजवळ नेऊन माझ्याच दुपट्ट्यानं माझे हात बांधले खांब्याला आणि अर्धा ते पाऊण तास तसंच ठेवलं. आम्ही आता इथं रिपोर्ट द्यायसाठी आलो पोलीस स्टेशनला.
ACC प्लांटजवळ नकोडाचे जे सरपंच आहे किरणजी बांदुरकरजी, त्यांनी त्यांना मधात थांबवून नकोडामध्ये एका ट्रान्सफॉर्मरजवळ काम असल्यामुळे तू आमच्यासोबत चल असं त्याला घेऊन गेले आणि नकोड्यामध्ये आंबेडकर चौक आहे तिथे त्याला दोघा तिघांनी मिळून त्याला त्याच्याच दुपट्ट्यांनी पकडून पोलला बांधून ठेवलं, त्याच्या हातानुसार बांधून ठेवलं. आणि त्या दरम्यान त्यांनी मला फोन केला, मी माझ्या ऑफिसमध्ये कार्यरत असताना, की आम्ही तुमच्या लाईनमनला बांधून ठेवलं आहे, तर तुम्ही या. त्यानुसार आम्ही काही वेळेत तिथं पोचलो. त्याच्या अगोदर त्या लाईनमनला एका अनोळखी माणसाने सोडून ठेवलेलं होतं. आता लाईनमनच्या म्हणण्यानुसार आम्ही हे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, त्यानुसार तिथे FIR झालेली आहे. त्यामध्ये 342, 294, 506, 34 आणि 353 ही वाढीव कलम टाकण्यात आली आहे आणि पुढील तपास घुग्घुस पोलीस स्टेशन करून राहिलेला आहे.